राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी 2 दिवसांपूर्वी महाड येथे मनुस्मृती फाडण्याच्या नावाखाली आंदोलन केले. त्याचवेळी त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे चित्रही फाडले. ही घटना लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. प्रसिद्धी झोतात येण्यासाठी काहीही करण्याचा हा प्रताप आहे. या घटनेचा भारतीय जनता पार्टी महानगर चंद्रपूरने निषेध केला आहे. प्रसिद्धीसाठी हपापलेल्या अशा नेत्यांना समाजाने जागा दाखवावी, असे प्रतिपादन भाजपा महानगर महिला मोर्चा अध्यक्षा सविता कांबळे यांनी केले.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड हे स्वतःला नेते समजून घेतात, पण ज्यांनी काल चवदार तळा या ठिकाणी महाडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेला पोस्टर फाडलं आणि त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. हा अपमान फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच नसून, आंबेडकरी जनतेचाच नसून या देशातल्या प्रत्येक आंबेडकरी विचारधारेला मानणाऱ्या माणसांचा केलेला आहे. आणि म्हणून जितेंद्र आव्हाडांनी हा अपमान जाणीवपूर्वक केलेला आहे असं एका व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळतं आहे. एका त्यांच्या सहकार्याने त्यांना थांबवलं की हे पोस्टर फाडू नका, इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढलेला आहे. त्यांचं न जुमानता जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला. हे काम फक्त माफी मागून चालणार नाही आणि म्हणून भारतीय जनता पक्ष आदरणीय सुधीर भाऊंच्या नेतृत्वामध्ये आज त्यांचा चंद्रपूर महानगरात निषेध करण्यात आलेला आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं अशी मागणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये करतो आहोत.